आदाब, जय हिंद. मैं वाजिद खान और आप देख रहे हैं Lekhani Shashtra news. Lekhani Shashtra news में आपका स्वागत है.
आज दिनांक 1 ऑगस्ट रोजी लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्ताने वाहन चालक मालक सामाजिक संघ शाखा छत्रपती संभाजीनगर औरंगाबादच्या वतीने रामनगर येथे वृक्षारोपण करण्यात आले. या निमित्ताने वाहन चालक मालक सामाजिक संघ शाखा छत्रपती नगर औरंगाबादचे पदाधिकारी माननीय दिनेश कासार, परमेश्वर कामाडे, प्रवीण सुराडकर, दीपक शेलार, नारायण चपटे इत्यादी उपस्थित होते. पाहूया एक झलक. बघत रहा Lekhani Shashtra न्यूज. छत्रपती संभाजीनगर प्रतिनिधी दिनेश कासार यांच्यासोबत. जय हिंद.
शाहिरीन धडा दिला दीन दलिताला.